हॅलो मित्रांनो, REAL ESTATE KOKANला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आजचा प्लॉट आहे मालवणपासून जवळच्या अंतरावर एक घर बांधण्यासाठी उपयुक्त असा प्लॉट. मालवणपासून फक्त चार किलोमीटर अंतरावर तीन गुंठ्याचा N A plot. इथे हा समोर दिसतोय तो रोड सोडलेला आहे. नऊ मीटरचा मोठा रस्ता आपल्याला मिळून जातो. तसंच ही प्रॉपर्टी घर बांधण्यासाठी उपयुक्त होऊ शकते. तसंच ही प्रॉपर्टी N A असल्यामुळे तुम्हाला बँक लोन सुद्धा होऊन जाईल. ही प्रॉपर्टी घरासाठी उत्तम आहे. तसंच तुम्ही बघत असाल समोर हा प्लॉट आहे. एका साईडने आपल्याला कंपाऊंड मिळतं, तीन साईडने कंपाऊंड घालावं लागेल. तसंच या प्रॉपर्टीला लाईट आलेली आहे. आजूबाजूला लोकवस्ती पण बघू शकता. तसंच मेन रोडपासून ही प्रॉपर्टी फक्त तीनशे मीटर अंतरावर आहे. ही प्रॉपर्टी मालवणच्या चिवला बीच पासून मोजक्या साडेचार किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्ही आंगणेवाडीची जत्रा बघाल तर ही प्रॉपर्टी पासून फक्त अकरा किलोमीटर अंतरावर मिळून जाते. तसंच तुम्हाला कुडाळ रेल्वे स्टेशन हे बत्तीस किलोमीटर अंतर आहे. चिपी एअरपोर्ट आपल्या प्लॉटपासून अठरा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच ही प्रॉपर्टीमध्ये तुम्ही N A असल्या कारणाने तुम्हाला कोणत्याही शेतकरी दाखल्याची गरज नाही. तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड घेऊन या आणि ही प्रॉपर्टी खरेदी करा. मित्रांनो, या प्रॉपर्टीचं डिमार्केशन झालेलं आहे. तसंच तुम्ही या प्रॉपर्टीचा सातबारा सेपरेट आणि नकाशा देखील सेपरेट असणार आहे. जर तुम्ही कोकणामध्ये एक सुंदर अशी प्रॉपर्टी पाहत असाल, ती पण पर्यटन स्थळापासून एकदम जवळच्या अंतरावर बघत असाल आणि सेकंड होमस्टे म्हणून बघत असाल तर ही प्रॉपर्टी उत्तम पर्याय होऊ शकतो. मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत आहे फक्त साडेबारा लाख रुपये. साडेबारा लाख रुपयात तुम्हाला तीन गुंठे प्रॉपर्टी आणि ती पण N A property मिळून जाते. या प्रॉपर्टीला स्कूल हे मोजक्या अंतरावर म्हणजेच एक किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मोठं कॉलेज बघायला गेलात तर मालवणचं कॉलेज हे चार किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला बाजारपेठ, मालवणची बाजारपेठ या प्लॉटपासून साडेचार किलोमीटर अंतरावर आहे. दैनंदिन वापरासाठी आपल्याला काही वस्तू लागतात, ती इथेच दुकानं मिळून जातील. तसेच आपला ग्रुप आहे, फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा, त्याला नक्की जॉईन व्हा. आणि तसंच इंस्टाग्रामवर आपली I D आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाची, त्याला नक्की फॉलो करा. तिथे पण काही नवीन नवीन प्रॉपर्टी अपडेट होत असतात. जर तुम्हाला या प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला फॉलो जॉईन नक्की करा मित्रांनो. तसंच आपला व्हॉट्सअपचा दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून अधिकाधिक माहिती मिळवू शकता. तसंच ही प्रॉपर्टी आवडल्यास, तुम्हाला प्रॉपर्टी पसंत आल्यास डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसेच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणती फी आकारत नाही. फक्त लांबचा पल्ला असेल तर पेट्रोलिंग चार्जेस फक्त द्यावे लागतील. मित्रांनो, अजूनही सांगतो, ही प्रॉपर्टी घर बांधण्यासाठी उपयुक्त अशी ही प्रॉपर्टी आहे. आणि मित्रांनो, प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा आणि ठरवा हा प्लॉट घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे. तसंच जर व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी फो नक्की चॅनलला फॉलो करा. मित्रांनो, thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.